आजच्या या माझा लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेल्या या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा चंद्रजी पवार साहेब <sug> खर तर मला येताना मागाशी चाव्या देऊन ठेवलंय कारण मी गरम व्हायलाच पाच मिनिटं तिथे मला सांगितलं पाच मिनिटाच्या वर बोलू नका आता मग बापूला धोयचं कस मी तर ठरवलं होतं आई जसा भवानीचा तसा दसरा धुवायचा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचा आणि विजयदादाचं मी खरच मनापासून कौतुक करतोय अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा टाळ्यावाच अरे त्याचं कारण काय माहिती आहे का अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे तुमच्या माणसं सारख्या युवकांना लक्षात ठेवा यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही पवार साहेब मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली तुम्ही पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अहो या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पण टपरीवर किंवा या सी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता अजित दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता भोळी आहे लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का इडी घुसल्यामुळं लागला पळायला जाऊ द्या ती तिकडे लय नका जायला तिकडे येऊ आपल्या मैदानात मस्तीवान माजखोर दारोड आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील आहोत तुम्हाला हातबट्टी प्यायची असेल तर फुटकळ कार्यकर्ते या गळ्यात गळा मारून मिट्टी मारणार आणि हे काय म्हणाला सहा महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगुल्यात येऊन राहावं अरे बाबा तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर होता आणि आता तू दोन एकरामध्ये 20 वीस करोडचा बंगला कुठन बांधला किती टक्केवारी घेतली आमच्या गणपत आबानी राहू जीवाचं रान केलं रक्ताच पाणी केलं की रे हाडाची काड केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेण्यासाठी या गद्दाराने सांगुल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली पण काळजी करू नका या मस्तवान माजखोर आमदार शाजू बापू पाटलाचा कर्तमान काळ म्हणून या सांगुल्या ठाम मांडून उभा असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख भोखंडी बसल्याशिवाय राहणार नाही लोकसभूत मराठी न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा